अकोला जिल्ह्यातला म्हातोडी येथील रवींद्र भांडे यांच्याकडे 3.5 एकर शेती आहे. तर पाऊस लागण्यापूर्वी त्यांनी पेरणी केली, पण आता बाजूच्या शेतकऱ्याने जेसीबीने मोठा खड्डा खोदून ठेवलेला आहे. त्यामुळे शेतात जायला रस्ता नसल्यामुळे शेतीची मशागत कशी करावी हा प्रश्न आता शेतकऱ्यासमोर ठासला असून वारंवार निवेदन देऊनही काहीच झालं नाही, तर लोकप्रतिनिधींना भेटूनही काहीच निर्णय निघाला नाही. त्यामुळे संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे व शेतकऱ्याला रस्ता मोकळा करून द्यावा अशी मागणी शेतकऱ्याकडून होते, अन्यथा शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ येणार आहे.
हे माझे 3.5 एकर शेत आहे. या शेतामध्ये मी कशातरी पद्धतीनं कपाशीची पेरणी केलेली आहे, परंतु माझ्या या शेताला जाण्या येण्याकरता रस्ता नसल्यामुळे, मजूर किंवा मशागतीची कामे नेण्याकरता रस्ता नसल्यामुळे मला या शेतामध्ये कुठल्याही प्रकारचे कामधंदा करता येत नाही आहे. मी याबाबतीत स्थानिक प्रशासनाला नम्र विनंती केली, वारंवार विनंती अर्ज पण केल्या, परंतु प्रशासनाने या गोष्टीकडे 2 महिन्यापासून तारीखवर तारीख, तारीखवर तारीख देण्यात येत आहे आणि अशीच जर तारीख माझी 2 ते 3 महिन्यापर्यंत जर लांबली तर माझं शेत पडीत पडणार आहे. माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर अशा पद्धतीने राहिले तर उपासमारीची वेळ येऊन आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. जेणेकरून प्रशासनाने मला हा रस्ता ताबडतोब मोकळा करून देण्यात यावा ही प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे.